हाय, हॅलो, नमस्कार. Swaranjali volgsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. देवीच्या नऊ रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून चार वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते. अश्विनी महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. जाणून घेऊया नवरात्री कधीपासून सुरू होते, घटस्थापना मुहूर्त आणि पूजा साहित्याविषयी. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विनी महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्री उत्सव सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. तर शारदीय नवरात्र ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. स्थापनेचा मुहूर्त कधी आहे? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कळश स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा पासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. आपण पाहणार आहे घटस्थापनेचे साहित्य काय काय आहेत ते. नवरात्री घटस्थापनेसाठी मातीचे लहान मडके किंवा कलश, विविध प्रकारची धान्य, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, सुपारी, अक्षदासाठी तांदूळ, आंब्याची डहाळे, पैशाची नाणी, पान सुपारी, शेंदूर, नारळ, फुले, फळे, फुलांचे हार इत्यादी साहित्य लागते. घटस्थापना करण्याची पद्धत. कळशाची स्थापना करण्यासाठी फरशीवर किंवा टोपलीमध्ये माती पसरवून घ्यावी. त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. कळशात गंगाजल किंवा स्वच्छ पाणी भरून घेऊन त्याला सप्तरंगी धागा बांधावा. कळशातील पाण्यात सुपारी, अक्षदा आणि नाणे टाकल्यानंतर कळशाच्या काठावर पाच विड्याची किंवा आंब्याचे पाने ठेवावीत. त्यानंतर नारळाला देखील सप्तरंगी दोरा बांधून तो कळशावर ठेवावा. काही ठिकाणी नारळ शेजारी देवीचा टाक मूर्ती ठेवण्याची देखील प्रथा असते. शिवाय अनेक ठिकाणी कळशावर नारळ न ठेवता कळशावर तामण ठेवून त्यात तांदूळ भरून मग आडवा नारळ ठेवला जातो. त्यानंतर त्या कळशावर येईल अशी झेंडूच्या फुलांची किंवा विड्याच्या पानांची सातच्या पट्टीमध्ये माळ तयार करून बांधली जाते. यासोबत देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. देवीची सकाळी संध्याकाळी पूजा केली जाते.
सोबतच अनेक घरामध्ये नऊ दिवस उपवास करण्याची परंपरा असते, तर काही घरामध्ये उठता बसता उपवास असतात. काही घरामध्ये या नऊ दिवसात एकच धान्य खाण्याची पद्धत असते. काही ठिकाणी फक्त फळं खाण्याची सुद्धा पद्धत असते. या नऊ दिवसामध्ये प्रत्येक दिवसाचे आपले एक वेगळे महत्त्व आहे. अनेक ठिकाणी पाचव्या, सातव्या, आठव्या दिवशी फुलोरा केला जातो. अष्टमीला उपवास करत कुमारिका पूजन होते. सोबतच अष्टमीलाच देवीच्या मंदिराभोवती हळदी कुंकवाचा सडा टाकला जातो. नवमीला होम हवन होते आणि दशमीला पूर्णवर्णांचा नैवेद्य करतात, पारणे केले जाते. या याच काळात घरामध्ये सवाशीण भोजन देखील केले जाते.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये घटस्थापनेची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.